Smart Ahmednagar news.
सुपा हद्दीत गुन्हे शाखेचे छापे, सहा लाख चौऱ्याण्णव हजारांचा मुद्देमाल हस्तगत. पारनेर तालुक्यातील सुपा हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुटखा, सुगंधी तंबाखू विक्रेत्यांवर तसेच वाहतूक करणाऱ्यांवर छापे टाकून तब्बल सहा लाख चौऱ्याण्णव हजार तीनशे अठ्ठ्याण्णव रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. याबाबत सुपा पोलीस ठाण्यात आठ जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दत्तात्रय शिवाजी नागरे, वय पंचेचाळीस, राहणार सुपा, तालुका पारनेर; अस्लम शेख, राहणार सुपा, तालुका पारनेर; अनिकेत रामदास सोनवणे, राहणार ढवळगाव, तालुका श्रीगोंदा; स्वप्नील सोन्याबापू साबळे, राहणार रुई छत्रपती, तालुका पारनेर; प्रसाद दिलीप तावरे, राहणार मंचर, जिल्हा पुणे फरार; सद्दाम शेख, राहणार श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर; अरबाज हबीब शेख, राहणार सुपा, तालुका पारनेर; अक्षय मांडगे, राहणार मेंगाळवाडी, तालुका श्रीगोंदा यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना मिळालेल्या माहितीनुसार पारनेर तालुक्यातील सुपा हद्दीत मोठ्या प्रमाणात सुगंधी तंबाखू विक्री होत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून कारवाई केली.